नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
माझं नाव अशोक म्हात्रे. मी सी बी डी बेलापूर, नवी मुंबईचा आहे. मी इथे दोन वर्षापासून सेवा देत आहे.
नर्मदे हर.
रावेरी या गावी बाजीराव पेशव्यांच्या अ, समाधीस्थळी तुम्ही जागा निवडून इथं हे आश्रम उभा केलेला आहे आणि नर्मदे मातेचं मंदिरही बांधलेलं आहे.
रावेरी.
आम्ही त्याच्याबद्दल अ, तुमचे खूप खूप धन्यवाद.
<laughs> मैयाची कृपा आहे.
खूप सुंदर असं मंदिर बांधलंय काकांनी आणि अखंड सेवा चालू आहे त्यांची इथे दोन वर्ष झाले. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. एक फोटो काढ.
रावेर गावी बांधणे सर्वात महत्वाचं होतं तुमच्या पेशव्यांच्या ठिकाणी. त्यांची समाधी बघायची आहे.
नर्मदे हर.
त्यांना पहिल्यांदा तेरा साली भेटले तुम्ही.
महानंद आश्रमपासून आज सुरुवात करतोय आजच्या प्रवासाला.
हा. त्यांच्या हातातलं ते अगरबत्ती आणि बाकी सगळं थोडं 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 सामान ते
नर्मदे हर. काल रात्री आम्ही इथंच राहिलो होतो.
अच्छा, क्या बात आहे, दिलं होतं त्यांनी.
पडलं आहे.
तिथून आता बालभोग घेऊन पुढचा प्रवास आम्ही असा सर्वजण मिळून पुढचा प्रवास सुरू करतोय.
होय होय. एक दिवस एक रात्र राहिले.
नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा, नर्मदाच्या पात्रामध्ये हा मधी असा हा डोंगर दगड, खूप सुंदर निसर्ग हा. इथून आता आम्ही सुरुवात केली. बाजीराव पेशव्यांची समाधी पाठीमागे, त्या गावातून सुरुवात केली आणि ह्या असं आम्ही आता चाललो. बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. ये हरदा जिले से है बाबा जी. ये परिक्रमा शुरू है इनकी भी. बाबा जी, आपका नाम?
राजकुमार माणिक.
राजकुमार मानी. कहाँ से रहने रहते हो आप, कहाँ पे?
जिला हरदा, तहसील हंडिया.
जी.
गांव चीरा खान.
जी, आपकी परिक्रमा किधर से शुरू की?
हंडिया से.
हंडिया से.
जी.
नर्मदे हर.
नर्मदे.
ही अशी पायवाट आहे नर्मदाच्या किनाऱ्यातून, तटातून आम्ही प्रवास सुरू आहे आमचा. नर्मदे हर. हा पुढे एक आता हे संगम आहे.
हाँ.
हा संगम पार करून आपल्याला आता पलीकडे जायला लागेल. नर्मदे हर. खूप सुंदर हा निसर्ग असा. नर्मदे हर. नर्मदा माता की जय.
जय.
नर्मदे हर. नर्मदे हर. पलीकडे जाण्यासाठी हे असं बॅ बॅरेलचं फूल बनवले, खूप सुंदर. नर्मदे हर.
खेड़ी से आगे लगा.
मग ही कोणती नदी आहे? खडकाई. नर्मदे हर.
खरकाई नदीचा आणि नर्मदा नदीचा इथं संगम होतो. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हा, पाठीमागे हे कर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
नदी.
ही एक खडकाई नदी आहे आणि पुढं नर्मदेचा संगम आहे. त्या नदीच्या बरोबर समोर ही नदी कितीही खळखळून जरी मोठ्यानं आली पावसाळ्यात तरी सुद्धा पुढं तिला अडवून अं, व्यवस्थित अं, तिची धारा, तिची तीव्रता कमी करून स्वतःमध्ये विलीन करून घेऊन नर्मदा नदी परत पुढं वाहते सागराकडे.
हाँ, कहीं कहता है, कौन कहता है? हाँ, देखा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. आता ही नदी
तुला काय शिकाय?
पार करून आपण पुढे चाललेलो आहोत. ही नदीचा संगम हा. नर्मदे हर. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. खूप सुंदर असं हे झुलतं फूल बनवलंय. झुलतं फूल बघून लहानपणीची आठवण आली. नर्मदे हर. नर्मदे हर.
या तोपर्यंत आपण जातो, हे काय? नर्मदे हर.
नर्मदे हर.
जायचं का बाथरूमला?
नर्मदे हर. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे
अ, शहरांमध्ये जर ग- बघायला गेला तर तुम्हाला वृद्धाश्रम खूप दिसतील. हे बघा, हे खेडेगावातील वृद्धाश्रम की सगळे हे वृद्ध लोक येऊन इथं एकमेकाशी सुखगोष्टी करत बसलेले आहेत निवांत. ह्यांना कुठेही वृद्धाश्रममध्ये पाठवण्याची गरज नाही. हे आपल्या भारताची संस्कृती आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी. खूप सुंदर मंदिर. राम लक्ष्मण सीता पवनपुत्र हनुमान की जय. नर्मदे हर. खूप सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर. जय श्रीराम.
वही मैंने अभी वो वीडियो में बोला कि शहरों में बैठे हैं करके मैंने अभी वीडियो में बोल दिया, वो वीडियो सब जगह जाएगा.
नर्मदे हर. बकावा गावामध्ये इथं हे बालभोगची सोय केली. नर्मदे हर बाबाजी. पुढे आम्ही मार्गस्थ होतोय. मार्ग आहे इकडं असा, त्या गावातून सरळ होतोय. नर्मदे हर.